आज मी मेथीची भाजी बनवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने, लहानापासून मोठ्यापर्यंत इझिली खातीन, आवडीने खातीन. बघू शकता इथे मेथीची भाजी मी छानपैकी तोडून घेतलेली आहे. इथं छानपैकी मी वॉश करून घेतलेली आहे.
बघू शकता तुम्ही.
बघू शकता एका कढईवर ठेवलेली आहे. बघू शकता तुम्ही. आता या भाजीला मी छानपैकी बारीक कापून घेणार आहे. सर्व भाजी या साईजने मी कापून घेणार आहे बारीक चाकूच्या सहाय्याने. बघू शकता तुम्ही. तुम्ही कशी मेथीची भाजी बनवता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा बी तुम्हाला आवडला ना, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असेच छान छान व्हिडिओ घेऊन येत असते मी archana's kitchenqueen या चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर जरूर लाईक करा. चला तर इथे
कापून घेणार आहे. बघू शकता इथं छानपैकी आपली भाजी मस्त कापून झालेली आहे. इथं लसूण पण कापून घेतलेला आहे आणि मिरची पण कापून घेतलेली आहे. भाजी कधी पण धुयाच्या अगोदर कापू नका, धुतल्यानंतरच भाजी कापा, नाहीतर धुयाच्या आधी जर भाजी कापली त्याच्यानंतर जर धुतली तर त्यातले विटॅमिन सर्व चाललं जाते. चला हे आपण आता साईडला ठेवू. इथं मी गॅस पेटवून घेणार आहे, बघू शकता तुम्ही.
इथं मी कढईमध्ये तेल टाकणार आहे 2 चम्मच. आपलं तेल छानपैकी तापून झालेलं आहे. याच्यामध्ये जिरं टाकणार आहे थोडंसं, लसूण टाकून घेणार आहे, हिरवी मिरची टाकून घेणार आहे आणि छानपैकी मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे.
बघू शकता याच्यानंतर टाकणार आहे मी आपली मेथीची भाजी. आणि गॅस आपला स्लोच आहे, बघू शकता तुम्ही, गॅस आपला स्लो ठेवलेला आहे मी. आणि छानपैकी मी याला मस्त असं फिरवून घेणार आहे.
इथं मी भाजी छानपैकी फिरवून घेतलेली आहे. बघू शकता एक जीव घेतली करून लसूण खाली वदर जे होता ते सर्व इकडे फिरवून घेतलेले आहे. बघू शकता असं झाकण ठेवून 2 मिनटं शिजू देऊ आपण. चला तर बघू मग आता आपण methi chi bhaji. बघू शकता आपल्या भाजीनं कलर चेंज केलेला आहे. बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये तुम्ही मीठ टाकू शकता. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे थोडं शेंगदाण्याचं कूट, 2 चम्मच मी टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट. बघू शकता छानपैकी मस्त परत याला फिरून घेणार आहे. त्याच्यानंतर मी टाकणार आहे थोडंसं मीठ. परत छानपैकी मिक्स करून घेणार आहे आणि 2 मिनटं शिजून घेणार आहे. बघू आपण 2 मिनिटांना आपली भाजी शिजली का आहे. बघू शकता आपली भाजी ही छानपैकी शिजलेली आहे. बघू शकता कलर किती छान आलेला आहे, हिरवागार कलर आलेला आहे. बघू शकता तुम्ही खूप छान झालेली आहे आपली भाजी. नक्की तुम्ही अशी करून बघा. व्हिडिओला जर लाईक नाही केलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि छान छान मस्त अशा रेसिपी बघत जा. माझ्या रेसिपी हे काही गावाकडच्या आहेत, काही मुंबईकडच्या आहेत, नक्की बघा. चला मग आता थोडंसं आपण चव घेऊन बघू. बघू शकता त्याला थोडंसं मीठ कमी आहे म्हणून मी परत थोडंसं मीठ टाकणार आहे. बघू शकता मी जास्त मीठ टाकत नाही आहे, थोडं थोडं करूनच टाकत आहे. इथं छानपैकी आपली बघू शकता गावाकडची methi chi bhaji तयार आहे.
तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ आधी संपूर्ण बघा. रेसिपी आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान मस्त व्हिडिओ बघत राहा. छान छान खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. चला तर मग आता आपण हे घेऊ छान मस्त सर्व करायला. बघू शकता तुम्ही. आता इथं मी गॅस बंद करून घेतलेला आहे. चला तर मग आता हे मी प्लेटमध्ये अशी छानपैकी मस्त काढणार आहे. बघू शकता तुम्ही.
कशी वाटली मेथीची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर बाय बाय. अशाच छान छान रेसिपी संगती भेटू आपण. तोपर्यंत बाय बाय. मस्त खा, स्वस्त राहा.